मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वपूर्ण एका सायबर फ्रॉडबद्दल माहिती देणार आहे. तर हे सायबर फ्रॉड मागील वर्षापासून खूप लोकांना माहीत झालेले असेल, पण अजून पण खूप लोकांना या फ्रॉडबद्दल माहिती नाही आहे. तर या फ्रॉडचं नाव आहे prepaid task scam आणि ह्याला आपण Telegram prepaid task scam असं पण नाव दिलेलं आहे. तर ह्यावर खूप सारे तुम्हाला आर्टिकल पण भेटतील न्यूजपेपरमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्हाला हे स्कॅमर फसवतात आणि कोट्यवधी लोकांचे पैसे ह्यामध्ये गेलेले आहेत भारतातून. तुमच्या सर्वांचे Cyber Niti या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर ह्यामध्ये काल परवाच माझ्या एका मित्राला मेसेज आला होता व्हॉट्सअपवरती. तर ते लोक ह्यावेळेस एका इंटरनॅशनल नंबरवरनं तुम्हाला मेसेज करता व्हॉट्सअपवरती आणि तुम्हाला सांगता की आम्ही HR आहे आणि तुम्हाला पार्ट टाईम जॉबसाठी आम्ही सिलेक्ट केलेले आहे आणि तुम्हाला फक्त यूट्यूबवरती चॅनल सबस्क्राईब करायचे आहे किंवा गुगलवरती रिव्ह्यू द्यायचे आहे किंवा तुम्हाला काहीतरी टास्क देण्यात येतील जेणेकरून तुम्हाला ते पर टास्क तुम्हाला पैसे देतील. तर ह्या टास्कमध्ये तुम्हाला स्टार्टिंगला ते पैसे देतात. तुम्ही एक चॅनल सबस्क्राईब केलं तुम्हाला 100 रुपये देतील, दोन चॅनल सबस्क्राईब केलं की तुम्हाला 200 रुपये देतील. अशा प्रकारे ते विविध टास्क देतात आणि हे टास्क तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन करून दिले जाते. तर टेलिग्रामवरती तुम्हाला ते एका VIP ग्रुपमध्ये ॲड करणार आणि त्यामध्ये तुम्हाला सांगणार की ह्या टाईपचे रोजचे टास्क आहे, तर तुम्हाला पर टास्क तुम्हाला पैसे देतील. तर स्टार्टिंगला ते टास्क देतात आणि तुम्हाला पैसे देऊन तुमचा विश्वास संपादन करतात आणि त्यानंतर तुम्हाला सांगतात की अजून तुम्हाला जर असेच पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला आमचे काही इन्व्हेस्टमेंट स्कीम आहे त्यामध्ये इन्व्हेस्ट करून तुम्हाला खूप मोठा मोबदला होऊ शकतो असे तुम्हाला सांगतात. आणि सुरुवातीला ते सांगणार तुम्हाला की तुम्ही 2000 टाका, तुम्हाला आम्ही 2500 रुपये देऊ. तर स्टार्टिंगला ते तुम्हाला एक अकाउंट देणार आणि त्यामध्ये सांगणार की 2000 टाका आणि मग एका वेबसाईटवर ते तुम्हाला लिंक देतात आणि त्या लिंकवरती तुम्हाला लॉग इन ID password असे देतात आणि तुम्हाला सांगतात की तुम्हाला ह्या वेबसाईटवरती ट्रेडिंग करायचे आहे. तर तुम्हाला ते टास्क टीचर पण देतात आणि तुम्हाला सांगतात की ह्या वेबसाईटवरती तुम्ही ट्रेडिंग करा आणि ट्रेडिंग पूर्ण झाल्यावर तुम्हाला ह्या वेबसाईटवरती दिसणार तुमचा प्रॉफिट आणि नंतर तुम्ही तुमचा प्रॉफिट वापस घेऊ शकता. तर स्टार्टिंगला ते तुम्हाला प्रॉफिट वापस देणार आणि परत सांगणार की तुम्ही परत अजून एका मोठ्या गुंतवणूक करा आणि तुम्हाला असाच मोठा प्रॉफिट होईल. तर नंतर ते परत तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रॉफिट दाखवत दाखवत तुम्हाला एका मोठ्या अमाऊंटला तुम्हाला इन्व्हेस्ट करायला लावतात आणि नंतर तुम्ही जेव्हा पैसे मागायला जातात तर तुम्हाला ते सांगणार की नाही, तुम्हाला अजून टॅक्स भरावा लागेल ह्यावर आणि तुम्हाला विविध टाईपचे कारणं देऊन ते तुम्हाला सांगणार की अजून तुम्हाला पैसे भरावे लागेल आणि त्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की हा एक सायबर फ्रॉड झालेला आहे तुमच्यासोबत आणि तुम्ही तुमची सेविंग अमाऊंट त्याच्यामध्ये टाकलेली असती, जेणेकरून तुम्हाला समजत पण नसतं की आता काय करावे. तर भरपूर प्रकारे मी पाहिले आहे केसेसमध्ये की लोकांनी लोन घेऊन ह्या टास्कमध्ये पैसे टाकलेले आहेत आणि त्यांना लाखो ते करोडो रुपयेचा नुकसान झालेलं आहे आणि भरपूर लोकांनी सायबर कंप्लेंट पण केलेले आहेत. तर ह्यामध्ये काही जणांचे पैसे वापस पण आलेले आहेत आणि मी भरपूर लोकांना गायडन्स पण केलेला आहे या बाबतीत. तर तुमच्यासोबत काही असा स्कॅम झाला तर तुम्ही तो ताबडतोब cybercrime.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही तुमची कंप्लेंट नोंदवू शकता आणि जेणेकरून त्या स्कॅमरच्या अकाउंटमध्ये गेलेले पैसे पोलीस फ्रीज करतात आणि नंतर तुम्हाला ते सांगतात की तुमचे एवढे एवढे अमाऊंट फ्रीज झालेले आहेत. तर त्यानंतरची पूर्ण प्रक्रिया तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या इंस्टाग्राम हँडल cyber_niti या इंस्टाग्राम हँडलवर तुम्ही मला मेसेज करू शकता, जेणेकरून मी तुम्हाला पुढचे सर्व प्रक्रिया सांगेल आणि जेणेकरून तुम्ही तुमचे पैसे गेलेले वापस मिळवू शकता. तर ही एक खूप मोठा इंटरनॅशनल स्कॅम आहे. माझ्या मित्राची जी वेबसाईट होती ती मी माझ्या टीमला दिली, तर ती वेबसाईट तुम्हाला सांगतो फक्त 5 दिवस आधी बनवलेली होती आणि त्याचे मी सर्व्हर डिटेल्ससुद्धा काढले. तर ते सर्व्हर होते होस्टिंग केलेले होते, ते USA मधनं होस्ट झालेलं होतं. तर तुम्ही बघू शकता की तुमचे हे पैसे किती सिस्टमॅटिकली ते लोक तुमच्याकडून घेऊन ते बाहेरच्या देशामध्ये ट्रान्सफर करतात आणि जर तुम्ही सायबर क्राईम कंप्लेंट केली नाही तर तुमचे पैसे भारतातून विविध अकाउंटमधनं ट्रान्सफर होऊन ते क्रिप्टो करन्सी मार्गे भारताच्या बाहेर पाठवले जातात आणि तुमचे पैसे नंतर कोणीच आणू शकत नाही. तर तुम्हाला लवकरात लवकर स्कॅम जर समजला तर तुम्ही लवकरात लवकर कंप्लेंट करा आणि तुमचे पैसे फ्रीज करू शकता. तर अशा प्रकारे आम्ही अजून विविध टाईपचे नवीन सायबर फ्रॉडबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवा आणि तुमच्या मित्रपरिवाराला ह्या फ्रॉडबद्दल माहिती द्या आणि सावध करा, जेणेकरून आपले मित्रपरिवार पण ह्या फ्रॉडबद्दल जागरूक राहतील. तर धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.